निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत.
मी किट्टू.
तर मंडळी, आज आहे छान असा संडे फंडे. तर संध्याकाळ झालेली आहे आणि आजच्या संडेच्या ब्रेकफास्टला काय आहे?
भेळ.
भेळ. तर आता आम्ही असा शॉर्टकट असा मेनू करणार आहोत. खूप भूक लागलेली आहे आणि असं काहीतरी घरचंच चटपटीत खावंसं वाटतंय, कारण आता किट्टूची एक्झाम सुरू झालेली आहे, त्यामुळे बाहेरचं काही खाऊ शकत नाही. तर म्हटलं चला घरच्या घरी असं थोडंसं काही सामान होतं, थोडंसं सामान घेऊन आलो आणि म्हटलं चला छान अशी चटपटीत भेळ तयार करूयात. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी कशी भेळ तयार केलेली आहे आणि कसं आम्ही एन्जॉय केलं हे दाखवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, आधी आपण आज बनवणार आहोत ती भेळ, ती ओली भेळ बनवणार आहोत आणि पूर्ण ओली अशी नाही, थोडी सुकी थोडी ओली, कारण जास्तच ओली बनवली ना तर मग ते चुरमुरे फारच नरम होतात. तर त्याच्यासाठी मी आधी इथे ना एक चिंचेची चटणी बनवलेली आहे, म्हणजे आपण त्याला चिंचेचा कोळ म्हणू शकतो. याच्यामध्ये आपण थोडीशी चिंच घ्यायची आहे, त्याच्यानंतर थोडासा खजूर आणि गूळ. तर जर खजूर जास्त असेल तर गूळ कमी घ्यायचा आणि जर गूळ जास्त असेल आणि जर खजूर कमी असेल तर मग तो कमी प्रमाणात घ्यायचा. आपल्याला जसं गोड पाहिजे त्याप्रमाणे आपण घ्यायचं आहे. याच्यामध्ये असं काही प्रॉपर प्रमाण असं नाहीये, आपल्याला आंबट गोड कसं आवडत असेल ना त्याच्याप्रमाणे आपण प्रमाण घ्यायचं, छानपैकी उकळवायचं आणि त्याच्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. तर आता ना मी ही नुसती अशी घट्ट चटणी बनवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि ना ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की थोडेसे दोरे पण आहेत चिंचेचे, तर त्याच्यानंतर ना मी थोडंसं गाळून पण घेणार आहे, नाहीतर भेळेमध्ये ना ते तोंडाला लागत राहणार. तर आता या कन्सिस्टन्सीमध्ये मी हे गोड पाणी बनवलेलं आहे, जास्त घट्ट नाही बनवणार आहे. आणि थोडंसं चाखून बघायचं की आपल्याला किती थोडंसं मीठ पाहिजे, गोड पाहिजे, आणि आपण पाणी ॲड करायचं आहे.
तर त्याच्याप्रमाणे
पण एवढा थिकनेस मी तरी एवढा थिकनेस ठेवणार आहे. तर चला आता आपण पुढची तयारी करूयात. तर आता इथे माझ्याकडे छोटी गाळणी नाही आहे, ती मी चहा किंवा कॉफीला वापरते, तर चिंच असल्यामुळे मी इथे मोठी गाळणी वापरलेली आहे. आणि आता हे मी मस्तपैकी छान असं गाळून घेते, म्हणजे कसं ना छान स्मूथ असं आपल्याला त्या भेळीमध्ये ती जे आंबट गोड पाणी आहे ना ते घालता येईल, जेणेकरून हे जे जाड आहे ना ते आपल्या तोंडाला लागणार नाही. तर आता इथे किट्टू मला कांदा कटिंगसाठी आणि टोमॅटो कटिंगसाठी हेल्प करते आहे. आणि किट्टूने असा छान असा बारीक कांदा कापलेला आहे. आणि आता किट्टू काय कापून देणार?
Tomato.
Tomato, yes. तर आता किट्टूने इथे इतका छान बारीक असा कांदा कापून ठेवलेला आहे आणि आता ती कापते टोमॅटो. तर आता इथे अति जोशामध्ये किट्टूने तर इथे त्याचं ज्यूसच बनवून टाकलं टोमॅटोचं. हां, चला जाऊ दे, आता भेळेमध्ये तसं पण आपल्याला यूज करायचं आहे. Okay
okay.
तर आता इथे भेळ बनवण्यासाठी सगळं साहित्य मी रेडी करून ठेवलेलं आहे. तर इथे आता दोन बाउल घेतलेले आहेत, एक किट्टूसाठी एक माझ्यासाठी. तर साधारण अर्धा बाउल मी इथे चुरमुरे घेतलेले आहेत दोन्हीकडे. आणि आता त्याच्यामध्ये मी काय काय टाकणार आहे, तर सर्वप्रथम ही आहे तिखट चण्याची डाळ, त्याच्यानंतर आहेत चणे आणि हे आहेत शेंगदाणे. तर आपण बाहेरून विकत जरी भाजके शेंगदाणे आणले तरी चालतील. तर मी इथे घरीच कूट पण बनवते आणि थोडेसे शेंगदाणे असे ठेवते डाळिंब्या बनवून, तर त्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आत्ताच किट्टूने चॉप केलेला कांदा तुम्ही बघितला असेल तर तो कांदा घेतलेला आहे, टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे, थोडंसं फरसाण आणि इथे आहे ही चिंच गुळाची खजुराची अशी मस्त अशी गोड चटणी किंवा चिंचेचा कोळ म्हणूया त्याला. थोडंसं ओलसर भेळ करण्यासाठी, तर एकदम गिली भेळ नाही करणार आहे आम्ही, थोडीशी टेस्ट येण्यासाठीच मी एवढंसं पाणी टाकणार आहे चिंचेचं. तर अशी कन्सिस्टन्सी आहे या पाण्याची. आणि त्याच्यानंतर लास्टला टाकणार ते म्हणजे लिंबू. तर इथे थोडंसं असं लिंबाचा रस काढून ठेवलेला आहे. तर चला आता मी पटापट सगळं मिक्स करते आणि दाखवते. तर हे जे प्रमाण आहे ते मी सगळं अंदाजे घेतलेलं आहे, ज्याला जे जास्त आवडेल त्याच्याप्रमाणे ते जास्त घ्यावं, जे नाही आवडत ते कमी प्रमाणात घ्यावं किंवा स्किप करावं. तर चला मी आता भेळ बनवायला सुरुवात करते पटापट.
तर आता हे बाऊल थोडंसं छोटं वाटत होतं मिक्स करण्यासाठी, त्याच्यामुळे मी प्रॉपर मिक्स करण्यासाठी असं एक पातेलं घेतलेलं आहे. तर जर्मनचा धातू खरं तर वापरू नये, पण इथे मी काही शिजवत नाहीये, फक्त मी मिक्स करण्यासाठी हे पातेलं वापरते. तर आता आपण याच्यामध्ये टाकूयात थोडासा लिंबाचा रस आणि ह्या जो चिंचेचा कोळ बनवलेला आहे तो पण थोडासा टाकूयात आणि मस्त असं छान ढवळूयात. तर आता इथे मस्त अशा भेळ रेडी आहेत, एक किट्टूसाठी आणि एक माझ्यासाठी. तर ही मी एकदम ओली भेळ नाही केलेली आणि एकदम सुकी पण नाही केलेली आहे. तर आपल्याला जसं प्रमाण पाहिजे तसं करायचं, कारण मग नंतर चुरमुरे फारच असं नरम होतात, लगदा होतो त्याचा. तर चला आता आम्ही टेस्ट करून सांगतो तुम्हाला की कशी झाली आहे. तर पहिले टेस्ट करणार किट्टू. किट्टू टेस्ट कर बघू.
हम्म.
मस्त, मीठ वगैरे सगळं व्यवस्थित, ओके. अरे वा, आता ना मी टेस्ट करून बघते माझ्या ह्याच्यातली कशी झालेली आहे. ओके,
मम्मा सांग आता कशी झाली आहे?
हम्म भारी. तर चला आता आम्ही पटापट ही भेळ खाऊन घेतो आणि तुम्ही पण अशी भेळ बनवून बघा आणि तुम्ही अजून काही ॲडिशनल टाकलं तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून सांगा. तर मंडळी, आमची आता बनवलेली भेळ तुम्हाला कशी वाटली? तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असणारच की नाही? तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कशा प्रकारे भेळ बनवता. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.
बाय बाय.